नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
महागाव येथील युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे युवा कृषी पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी तसेच अधिकारी व कर्मचारी यांना देण्यात येणारे कृषी पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम मुंबईतील वरळी येथील नॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या हॉटेलमध्ये पार पडला. यामध्ये बार्शीटाकळी तालुक्यातील महागाव गावातील युवा शेतकरी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांना युवा शेतकरी पुरस्कार सन दोन हजार बावीस या पुरस्काराने राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रदान केला जातो. ज्ञानेश्वर ढोरे हे गेल्या अनेक वर्षापासून शेतीमध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. त्यांचे हे काम पाहता कृषी विभागाने ज्ञानेश्वर शेषराव ढोरे व त्यांच्या पत्नी सौ उज्ज्वला ज्ञानेश्वर ढोरे यांना मुंबई येथे युवा कृषी पुरस्कार महाराष्ट्र शासन दोन हजार बावीसने सन्मानित केले. याप्रसंगी राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री दादाजी भुसे, मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक उपक्रम रोजगार हमी, श्री धनंजयजी मुंडे, कृषी मंत्री तसेच कृषी सचिव जयश्री भोज, भारतीय प्रशासनिक सेवा तसेच कृषी सचिव जयश्री भोज, भारतीय प्रशासनिक सेवा तसेच कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, भारतीय प्रशासनिक सेवा यांची यावेळी उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.